Latur च्या पाठोपाठ हिंगोलीतल्या संदर्भातल्या आंदोलनाची तपशीलवार माहिती आपल्या समोर येते. शक्तीपीठ महामार्गाला होणारा विरोध हा राज्यातल्या इतरही भागामध्ये होतो आहे आणि त्यानिमित्तानं हा पुढचा तपशील आपल्या समोर आहे. लातूरातल्या पाचशे हेक्टरहून अधिक बागायती शेतीला शक्तीपीठ महामार्गामुळे नुकसान होईल, त्यामुळे हा महामार्ग लातूरातल्या प्रस्तावित जागेवरून नेऊ नये असं म्हणत तिथल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी.
Latur जिल्ह्यातून जात असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे आणि या सगळ्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर आज Latur शहरामध्ये सुद्धा ही सर्व शक्तीपीठ बाधित शेतकरी आता धरणे आंदोलन करतायत. माझ्यासोबत त्यांचे काही प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आपण की एकंदरीत हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे, या शक्तीपीठ महामार्गाला तुम्ही विरोध करताय, काय एकंदरीत शेतकऱ्यांच्या भावना आहेत?
हा शक्तीपीठ महामार्ग जो आहे कुणी मागणी केलेली नसताना हा नवीन घाट घातलेला आहे. कारण याला समांतर नागपूर रत्नागिरी असताना त्याच्यावर ट्रॉफिक नसताना हा नवीन शक्तीपीठ महामार्ग घातला आहे यांनी. कारण ह्याच्यामध्ये जवळजवळ सत्तावीस हजार एकर जमीन चालली आहे. आम्ही अल्पभूधारक शेतकरी, पाण्याच्या जमिनीत आमच्या चांगल्या सुपीक जमिनीत त्या जमिनी ह्याच्यामध्ये नष्ट व्हायल्यात आमच्या.
ज्या पद्धतीने सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी तुम्हाला वचन दिलेलं होतं की हा महामार्ग रद्द करणार, परंतु आता त्या संदर्भातला अधिग्रहणाची प्रक्रिया सुद्धा सुरू केली गेलेली आहे. एकंदरीत तुमची शेतकऱ्यांची भावना काय आहे आणि याला कसा विरोध केला जातोय?
निवडणुकीपूर्वी जे आताचं जे सरकार पदावर बसलेलं आहे त्यांनी सांगितलं की हा शक्तीपीठ महामार्ग आम्ही रद्द करतोय, शेतकऱ्याच्या ज्या भावना आहेत त्या भावनाचा आम्ही आदर करू आणि हा शक्तीपीठ महामार्ग आम्ही रद्द करू. पण निवडून आल्यानंतर मात्र ह्यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशी यांची भूमिका झाली आणि निवडून आल्यानंतर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री महोदयांनी हा शक्तीपीठ महामार्ग हा माझा पायलट प्रोजेक्ट आहे आणि तो मी सुरुवातीला अगदी पहिल्या क्रमांकावर हा प्रोजेक्ट पूर्ण करा करणार आहे अशी भावना व्यक्त केली. पण असा हा शेतकऱ्याचा हा खूप मोठा विश्वासघात या सरकारनं केलाय.
Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.
जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.